सध्या माथेरानच्या प्रवेशद्वार असलेल्या दस्तुरी नाक्यावर लावलेल्या या बॅनरची चांगलीच चर्चा रंगली आहे. गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देण्यासाठी लावलेल्या या बॅनरवर आमदार महेंद्र थोरवे यांच्यासोबत माथेरान शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी यांचा फोटो पाहायला मिळतोय. विशेष म्हणजे चंद्रकांत चौधरी यांच्या फोटोखाली भावी नगराध्यक्ष असा उल्लेख करण्यात आल्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. त्यामुळे प्रश्न उपस्थित होतोय, शिवसेना शिंदे गटाचं अखेर ठरलंय का, अशी चर्चा सध्या तालुक्यात सुरू आहे. माथेरानच्या नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना शिंदे गटात सर्वाधिक दावेदार आहेत. काँग्रेसमधून शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेले माजी नगराध्यक्ष मनोज खेडकर हे शिंदे गटातून नगराध्यक्ष पदाचे प्रमुख दावेदार मानले जात होते. मात्र त्यांच्याच पक्षाचे शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी यांनी यात ट्विस्ट आणलाय. ही खुर्ची पहा, माथेरानच्या नगराध्यक्षांची ही खुर्ची आहे. आता ही खुर्ची चंद्रकांत चौधरींना खुणावतीये. गेल्या काही महिन्यांपासून त्यांनी तशा हालचाली देखील सुरू केल्यात. आता थांबायचं नाही, आता आरपारची लढाई लढणार असल्याचं ते जाहीरपणे सांगतायत. त्यामुळे शिवसेनेतच दोस्तीत कुस्ती होण्याची चिन्ह दिसतायत. यात आणखी एक ट्विस्ट म्हणजे आपली दावेदारी आणखी मजबूत करण्यासाठी चंद्रकांत भाईंनी आपल्या जुन्या मित्राला सोबत आणण्यासाठी पाऊल उचलले. विशेष म्हणजे आमदार महेंद्र थोरवे यांचा देखील याला ग्रीन सिग्नल मिळाल्याची माहिती त्यांच्याच पक्षातील काही खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. त्या मित्राच्या सोबत येण्यामुळे माथेरानची राजकीय समीकरणं पुन्हा बदलण्याची चिन्ह दिसत आहेत. त्या मित्राविषयी पुढच्या भागात बोलूयात. मात्र माथेरानचं राजकारण एखाद्या साऊथच्या राजकीय थ्रिलर चित्रपटालाही लाजवेल इतकं रंजक होतंय. आता कुठं सुरुवात झाली आहे, बॅनरच्या माध्यमातून इशारे दिले जात आहेत. पुढं नगराध्यक्षपदाचं आरक्षण पडेल, मग घडामोडींना आणखी वेग येईल. या राजकीय नाट्याचा चित्रपट मात्र ब्लॉकबस्टर ठरणार हे निश्चित आहे. Malhar Pawar, Maharashtra News 24.